बातमी, मोदीजींच्या एक है तो सेफ है या नाऱ्याची महाराष्ट्रामध्ये कमाल झाल्याचे आता फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राची जनता मोदींच्या पाठीशी आहे असंही फडणवीस म्हणतायत. विरोधकांचा नरेटिव्ह जनतेनं फोल ठरवला असंही फडणवीस यांचं म्हणणं. विशिष्ट समाजाला सोबत घेऊन जिंकण्याचा महाविकास आघाडीचा प्लॅन फसला, संविधान बदलणार हा फेक नरेटिव्ह असल्याचं फडणवीस यांचं म्हणणं आहे. विरोधकांच्या संख्येचा विचार न करता महाराष्ट्राच्या हितासाठी एकमतानं निर्णय घेऊ असंही वक्तव्य Devendra Fadanvis यांनी केलं.
मोदीजींचा संदेश घेऊन सगळ्या समाजाचे लोक एकत्रित आले आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, एक है तो सेफ है. आणि हे सगळे ज्यावेळेस मतपेटीकडे गेले त्यांचं त्या ठिकाणी बोट हे महायुतीकडेच गेलं, कारण त्यांना माहिती होतं महायुती है तो सेफ है, एक है तो सेफ है. मोदीजींच्या संदेशाचा कमाल हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह या महाराष्ट्रात प्रभावी ठरला आणि आम्ही आवश्यक त्या जागा निवडून आणू शकलो नाही, म्हणून निर्धार केला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या घटकांनी की आता थांबायचं नाही, फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हने उत्तर द्यायचं आणि ते उत्तर आपण देऊन दाखवलं.